Morshi शहरातील शिवाजी हायस्कूल येथे गणेश उत्सवादरम्यान श्रींच्या स्थापनेपासून तर गणपती विसर्जनापर्यंत विद्यार्थ्यांकरिता विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सत्तावीस सप्टेंबर रोजी बक्षीस वितरणाचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रसाद देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून काटपूर धामणगाव येथील गांधी विद्यालयाचे अध्यक्ष तसेच शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीव सभासद मोहन देशमुख व पारधी मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, माजी नगरसेविका क्रांती धावडे, अभिलाष व्यवहारे, उकंडराव वलिवकर यांच्यासह इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदर्श शिक्षक श्रीकांत देशमुख यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला होता. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विविध कार्यक्रमाच्या प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा शील्ड व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केदार यांनी केले तर आभार प्रदर्शन संदीप ठाकरे यांनी केले. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.